आपण सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिकच्या माध्यमातून तीन वर्षापूर्वी मिल्क चार्जर प्रोडक्ट लॉन्च केलं शेतकऱ्याचा घरचा खताचा कारखाना सुरू करण्यासाठी. आज आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अर्जुन भाऊ आपल्या सोबत आहेत. दोन वर्षापासून मिल्क चार्जर वापरतात, त्यांच्या गोठ्यामध्ये म्हशींना वापरतात. आपण जर पाहिलं आज मयूर सरांच्या हातामध्ये हे गांडुळं किती आहे, तर आपण जसं बचकभर म्हणतो असे गांडूळ आहे आणि हे तर कमी आहे. एवढे गांडूळ त्यांना या शेणामध्ये, ताज्या शेणामध्ये आज त्यांचा उकिरडा नसून हे काय झालं, गांडूळ खताचं बेड तयार झालेलं आहे. ते सांगतात की तुमची जी हळद आहे ती एकरी आठ ते दहा क्विंटलने काय झाली, नुसतं ह्या गोअमृतने वाढली उत्पन्न.
वाढली.
तुम्ही कुठलंही रासायनिक खत वापरत तुमच्या गोठ्यावर हे जे काही आज गांडूळ दिसत आहे म्हणजे एवढी मोठी संख्या आहे, तर गांडुळांचं भागतंय याचा अर्थ या शेणामध्ये काय आहे, कस आहे.
नाही.
आणि हेच आपण सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही जर गोठ्यावर मिल्क चार्जर रेग्युलर चारलं आणि त्याच्यातून तुम्ही जर अशा प्रकारे जर तुमचं शेण ताकदवर बनवलं, गोअमृत बनवलं, तर तुमच्या शेतामध्ये त्याचा लाखो रुपयाचा काय होतो, फायदा होतो. हे या ठिकाणी काय झालं आज सिद्ध झालं. त्याची क्वालिटी पहा ना, हे बाबा, अरे बापरे, हे काय,
कडे कडे नाही तर पूर्ण येडा आहे, पूर्ण येडा आहे.
अरे बापरे, हे रात्री झोपण्याची हे पाहिलं एखाद्याला शेण आहे ताजं हे बा.
कुठेही बघले तर हो, शेण आहे, शेणच आहे.
अरे बाप.
हे वरच्या शेणामध्ये पण आहे सर.
हा, हे हे अरे हे शेण कमी आणि गांडूळ जास्त आहे.
हो, वरच्या ते पण आहे. हो.
अरे बापरे, क्या बात आहे, जिंदगीत नाही पाहिलं जिंदगीत. अरे बाप, अरे रे रे, हळू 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 हळू.
कुठे बी उघडा सर तुम्ही, कुठे बी येत. बर बर.